हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण hukaaypatti अगदी सोप्या पद्धतीने कशी लावायची याची अगदी सोपी ट्रिक्स बघणार आहोत. तर इथे दोन इंचाची पट्टी आहे ती मी घेतलेली आहे. अगोदर हुकपट्टी आपण लावून घेऊयात. तर हुकपट्टी आहे ती सरळ बाजूकडून आपल्याला आतल्या साईडला टर्न करायची असते. तर अशी बघू शकता पाव इंचावरती मी टीप मारून घेतली डबल फोल्डमध्ये आणि अशी खालच्या साईडला आपण ते आता त्याच्यावरती दाब शिलाई देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. इथे बघू शकता आतल्या साईडने तुम्ही हात शिलाई वगैरे करू शकता किंवा डायरेक्ट टीप सुद्धा मारू शकता. या पद्धतीने हुकपट्टी आपण लावून घ्यायची आहे. अगदी सोपी पद्धत आहे. इथे हुकपट्टी आपली लावून झालेली आहे. आता आपण लूकपट्टी कशी लावायची ते बघूया. तर इथे साडेतीन इंचाची मी इथे पट्टी कट केलेली आहे बघू शकता आणि त्याला अर्धा इंचावरती या पद्धतीने फोल्ड करायचं दोन्ही साईडने बघू शकता, खालच्या साईडने आणि एका साईडने. आणि ही लूकपट्टी असते ती आपल्याला उलट बाजूकडून सरळ बाजूवरती घ्यायची असते. तर बघा उलट बाजूकडून मी ही पट्टी आहे ती या पद्धतीने पाव इंचावरती स्टिच करून घेतली आणि आता ही पट्टी सरळ करायची आहे आणि या पद्धतीने त्याच्यावरती आता पाव इंचाच्या टिपेवरती ही फोल्ड करत आपल्याला इथे आय करून घ्यायची आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे, ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना पण सहज जमणार आहे. तर आजचा हा छोटासा दोन मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला जर हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असे स्टेप बाय स्टेप डेली माझ्या चॅनलवरती व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा. धन्यवाद.